कसं काय चाललंय? नवरात्रीच्या दिवसांमध्ये माझ्या bayanchi gaani ऐकणार नाही तर कसं चालणार? खंडोबाच्या देव्हाऱ्यात आम्ही पाटील कुटुंबियांनी मिळून ठरवला बायांचा गाण्यांचा कार्यक्रम. तरुण पिढीने सादर केलेली गाणी तुम्हा सर्वांना कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. वैशाली वहिनींनी आमची रात्र कशी संगीतमय केली हे बघूयात, पण त्याआधी थोडीशी कॉफी तर व्हायला हवी ना? कॅमेरामॅनची लाईफ म्हणजे स्ट्रगल, स्ट्रगल आणि स्ट्रगल. लेकराला असं मांडीवर घेऊन गाणं सादर करताना वहिनींचं खूप कौतुक वाटत होतं. स्त्री शक्तीचे हे आपणा सर्वांसाठी उत्तम उदाहरण आहे.
देवींचं गणपती बुधवारी आली.
थांबा, कुठे चाललात? अजून तर पूर्ण रात्र बाकी आहे. सुपली सोन्याची या गाण्यावर शांत बसून कसं चालेल? आणि आम्ही सगळ्या जणी बाहेर फेर घेण्यासाठी गेलो.
अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची.
अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची.
अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची.
सुपली गरविली रे सुपली उडाली रे सुपली उडाली, कलम खांद्यावर सुपली उडाली, कलम खांद्यावर सुपली उडाली.
कशी वाटली तुम्हाला आमची गाणी कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या संस्कृतीचा वारसा हा आपणच पुढे न्यायला हवा. भेटूया लवकरच पुढल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.